नाशिक जिल्हा न्यायालयाने राज्याचे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे आणि त्यांच्या बंधूंना दोन वर्षाच्या तुरुंगवासाची शिक्षा सुनावली आहे. एकोणीसशे सत्त्याण्णवच्या दहा टक्के सदनिका घोटाळ्यात बनावट कागदपत्र सादर केल्याचा ठपका त्यांच्यावर ठेवण्यात आलाय. नेमकं प्रकरण काय, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. शिवसेना भाजप सरकारच्या काळात मुख्यमंत्री स्वेच्छा निधीतील दहा टक्के सदनिकांसाठी कोकाटे बंधूंनी बनावट पुरावे सादर केले. यामध्ये फक्त आर्थिक दुर्बल घटकांना पात्र असलेल्या घरांसाठी त्यांनी खोटी पात्रता दाखवली आणि दोन सदनिका स्वतःच्या नावावर केल्या. या प्रकरणाचा पुढील तपास तत्कालीन आमदार आणि त्यांचे राजकीय प्रतिस्पर्धी तुकाराम दिघोळे यांनी लावून धरला आणि तपासानंतर सरकारवाडा पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल झाला. मात्र आज न्यायालयात त्यांना दोन वर्षे कारावास प्लस पन्नास हजाराचा दंड. न्यायालयाने कोकाटेंना अपील करण्यासाठी दोन आठवड्यांची मुदत देखील दिली आहे. त्यांना अटक होते की जामीन मिळतो याकडे मात्र सर्वांचंच लक्ष आहे. या शिक्षेचा परिणाम फक्त कोकाटेंवरच नाही तर संपूर्ण महायुती सरकारवर होऊ शकतो. आधीच अडचणीत असलेले उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राजकीय भवितव्यावरही याचा प्रभाव पडू शकतो. राजकीय गोटात खळबळ उडालेली आहे. आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा पुढील निर्णय काय असेल? कोकाटेंच्या राजकीय भवितव्यावर गडद सावट पसरलंय. मात्र या सगळ्या परिस्थितीविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि पाहत रहा सिविक मिरर.